नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी ओल्या नारळाची चटणी. तर ही चटणी बनवायला वेळ लागतो, पण खाण्यासाठी ही चटणी खूप जास्त टेस्टी असते. तर माझ्या मोठ्या मुलाच्या रिक्वायरमेंटनंतर ही मी चटणी बनवण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला खूप दिवसांची ओल्या खोबऱ्याची जी चटणी होती ती खायची होती. फक्त झालं एवढंच की त्याला लाल आवडते आणि इथे आम्ही हिरवी बनवली होती. तर ओलं जे नारळ आहे तर मी ते बारीक असं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. किसल्यानंतर तवा घ्यायचा आहे. गॅसवरती आपल्याला तवा गरम झाल्यानंतर तेल टाकायचं आहे. चटणीला तेल जरा जास्तच लागतं आणि तर अगोदर आपण निम्मं तेल टाकून द्यायचं आहे. मग ते जरासं परतून घ्यायचं आहे. खोबरं जे आहे किसलेलं ते जरासं परतून घेतल्यानंतर आपण वरनं पुन्हा तेल टाकू शकतो. एकदम तेल नाही टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने कमीत कमी हे खोबरं जे आहे ते परतवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 15 मिनटं तरी लागणार आहे, 15-20 मिनटं लागणार आहे ह्या चटणीला. आपण चटणी खाण्यासाठी खूप जास्त चविष्ट होते आणि ही चटणी साधारण 8-10 दिवस पण चांगली टिकून राहते. ओल्या खोबऱ्याची असली तरी पण चांगल्या पद्धतीची आणि जास्त दिवस टिकणारी चटणी आहे. आपण बाहेर प्रवासात किंवा कुठे बाहेर फिरायला गेलो ना तर अशा पद्धतीची चटणी करायला काहीच हरकत नाही आहे. तर एकदम असं लालसर त्याला कलर आल्यानंतर तोपर्यंत आपल्याला ही परतून द्यायची आहे, जोपर्यंत त्याला असा ब्राउनिश कलर येत नाही आहे. तर इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची लसूण याचं वाटण बनवलेलं आहे आणि ते वाटण आपल्याला जेव्हा परतत आलेलं आहे, कलर एकदम बदललेला असतो ना खोबऱ्याचा, त्यावेळेस आपल्याला जरासं पाणी टाकून हे हिरव्या मिरचीचं वाटण टाकायचं आहे. लसूण हिरव्या मिरचीचं वाटण इथे टाकायचं आहे आणि मीठ देखील चवीपुरतं आपल्याला इथे टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मीठ तुम्ही अगोदर पण टाकू शकता किंवा नंतर पण टाकू शकता. तर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी जी आहे, जी हिरवी चटणी आपण बनवलेली आहे ती चांगली इथे मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर वगैरे काही वापरलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने ही चटणी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि यम्मी टेस्टी ही चटणी झालेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, नवीन रेसिपीबरोबर. चमचमीत एखादी नवीन रेसिपी लवकरच मी तुमच्यासाठी इथे घेऊन येणार आहे. तर चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.